रामकृष्ण हरी. शुभ संकेत चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं दत्ता महाराजांचा अभंग आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पूजा करता करता वेळ झाला ग बाई, पूजा करता करता वेळ झाला ग बाई, दत्तात्रयाची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रयाची मूर्ती माझ्या पूजेत नाही. पूजा करता करता वेळ झाला ग बाई, पूजा करता करता वेळ झाला ग बाई, दत्तात्रयाची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रयाची मूर्ती माझ्या पूजेत नाही. माहूर जाता वापस येता, दत्तात्रयाच्या मूर्तीला विसरून जाता. माहूर जाता वापस येता, दत्तात्रयाच्या मूर्तीला विसरून जाता. पूजा करता करता वेळ झाला ग बाई, पूजा करता करता वेळ झाला ग बाई, दत्तात्रयाची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रयाची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रयाची मूर्ती माझ्या पूजेत नाही. अनुसया माता बसली पारावरती, पारावरी बैसुनी रांगोळी काढी. अनुसया माता बसली पारावरती, पारावरी बैसुनी रांगोळी काढी. पूजा करता करता वेळ झाला ग बाई, पूजा करता करता वेळ झाला ग बाई, दत्तात्रयाची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रयाची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रयाची मूर्ती माझ्या पूजेत नाही. अरे पांडुरंगा भरली रे गंगा, एवढा निरोप माझा विठ्ठलाला सांगा. अरे पांडुरंगा भरली रे गंगा, एवढा निरोप माझा विठ्ठलाला सांगा. पूजा करता करता वेळ झाला ग बाई, पूजा करता करता वेळ झाला ग बाई, दत्तात्रयाची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रयाची मूर्ती माझ्या पूजेत नाही, दत्तात्रयाची मूर्ती माझ्या पूजेत नाही, पूजेत नाही. धन्यवाद.